नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर माझ्यासोबत आहे शिरी. तर चाललं आता आम्ही आता आलो आत्याकडे, शिरी दादाच्या. तर आता त्यांचा गणपती जाणार आहे, तर गणपतीच्या दर्शनासाठी आपण आलो आहे. हो काका,
चला जेव बसा.
जेवण आलो, जेवण आलो.
नमस्कार करा, जेव बसा.
हे आत्ते, हा बघता हा आत्याचा गणपती
नाव
अच्छा, मी त्या साईडने नाही बरोबर भेटली असती, दिसली असती.
नाही तरी पण खाली असते.
आणि गौरी काढलेली. आज तिकडे आलो आणि आत्याने मोदक दिले. हे बघा. तर आता आपण चालू आहे राकणेश्वर मंदिर तळावडेमध्ये. तर हे समोर बघताय हे राकणेश्वर मंदिर आहे. तर हे शंकराचं मंदिर आहे. वरती बघू शकता तुम्ही नागाचं वेगळं करून मूर्ती बांधलेली आहे. आणि हे समोरच तुळशी वृंदावन आहे इथे. आणि ही आहे विहीर छोटीशी.
हो, सगळं 1 मध्ये
हे बघू शकता सातवीच्या मुलीने काढलाय पेन्सिल आर्ट.
आता काय
तसाची संसार आणि हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर.
ते पिशी बघ. बघ, एक इंजिनियर ते काय
आणि थोडा पाऊस यायला सुरुवात झाली आहे.
परेला खोली होती एकाने.
ते आहे वडाचं झाड. तर आता आपण मंदिराचं दर्शन झालेलं आहे. त्या मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण इथून निघतोय. तर मित्रांनो, आपण श्रीदादाच्या आत्याकडून आता आलोय आपण न्हावनकोंडाच्या धबधब्यावरती आणि इथे पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि तिथे आहे वॉटरफॉल. दगड आले खाली. तर मित्रांनो, हा बघताय तो हा न्हावनकोंड धबधबा बघू शकता. ते लोक एन्जॉय करतात, पूर्ण धबधब्याचा आनंद घेतात. जास्त खोल नाही पण पूर्ण आहे बघा. पावसात खूप जास्त पाणी असतं एकदम. आणि हा श्रीकांत आहे उभा. आता आपण निघतोय, तो तिथून खाली व्हाळ बनतो. तर मंडळी, आपण श्रीदादाच्या आत्याकडे जाऊन गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण घरी जात होतो तेव्हा बाजूच्या गावामध्ये न्हावनकोंड धबधबा आहे, म्हणजे तळावडे गावामध्ये, तर तो धबधबा आपण बघितला आणि आता आपण निघतोय. तर हा बघा शिरी, तर गाडी घेऊन मुंबईवरून गावी आला बघा आणि आता आपण निघतोय. तर हा Vlog आपण इथेच एंड करतो. आपण भेटू पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.